श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवपुराणातील हे पाच रहस्यमय असे उपाय पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. महाशिवरात्रीला शिवशंकराला प्रसन्न करायचं असेल तर शिवपुराणात काही खास उपाय सांगितले गेले आहेत. हे उपाय केल्याने भगवान शिव तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्यावर कृपेचा वर्षाव करतात. महाशिवरात्रीला पाळावे व्रत. शिवपुराणात शिवभक्ताने शिवरात्री आणि महाशिवरात्रीला व्रत पाळावं आणि भगवान भोलेनाथाची भक्तिभावाने पूजा करावी असं शिवपुराणात सांगितले आहे. त्या एका दिवसात वर्षभर शिवाची पूजा केल्याचे फळ त्या भक्ताला मिळते. म्हणूनच शिवाच्या कृपेची इच्छा असलेल्या शिवभक्तांनी शिवरात्रीच्या दिवशी उपवास ठेवावा किंवा फळे खावे आणि भगवान भोलेनाथांचे व्रत पाळावे आणि विशेष रात्रीच्या वेळी भगवान शंकराची पूजा देखील करावी. अशा प्रकारे शिवाची पूजा करताना उसाचा रस वापरावा. शिवलिंगावर उसाच्या रसाचा अभिषेक, उसाच्या रसाने शिवलिंगावर अभिषेक करतात त्यांच्यावर महादेवाची खास कृपा राहते असं शिवपुराणात सांगितलं गेलं आहे. जे भक्त शिवलिंगावर उसाच्या रसाचा अभिषेक करतात त्यांच्यावर महादेवाची खास मर्जी राहते असं सांगितलं गेलं आहे. शिवाला अर्पण कराव्यात या गोष्टी शिवपुराणात सांगण्यात आलेल्या आहेत की भगवान शंकराची पूजा करताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. भगवान शिवाला अभिषेक केल्याने मनुष्याची आत्मशुद्धी होते. शंकराला चंदनाचा टिळा लावल्याने पुण्य प्राप्त होते. नैवेद्य अर्पण केल्याने समाधान आणि दीर्घायुष्य वाढते. भगवान शंकराला धूप दाखवल्याने धनाची प्राप्ती होते. भोलेनाथांना दिवा दाखवल्याने ज्ञान प्राप्त होते. पान म्हणजेच तांबूल. तांबूल अर्पण केल्याने मनुष्याला सर्व सांसारिक सुखाची प्राप्ती होते. नंतर आहे पंचाक्षरी मंत्राचा जाप करावा.
शिवपुराणात सांगितल्याप्रमाणे जो शिवभक्त पंचाक्षरी मंत्र नमः शिवाय पाच कोटी वेळा जपतो तो शिवाच्या जवळचा होतो, म्हणजेच त्याला शिवाचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि त्याला शिवलोकात स्थान मिळते. भगवान शिवाच्या पंचाक्षरी मंत्राचा एक कोटी, दोन कोटी आणि चार कोटी जप करणाऱ्या भक्तालाही ब्रह्मा, विष्णू आणि रुद्र यांची कृपा प्राप्त होते असे शिवपुराणात म्हटले आहे. शिवपूजा करताना आपण नेमकी काय काळजी घेतली पाहिजे? पूजेच्या वेळी शिवलिंगाच्या दक्षिण दिशेला तोंड करून, उत्तरेकडे तोंड करून शिवशंकराची पूजा करावी. पूजा करण्यापूर्वी साधकाने कपाळावर त्रिपुंड चंदन लावावे. भगवान शिवाच्या पूजेमध्ये बिल्वपत्राचे खूप महत्त्व आहे, म्हणूनच शिवाच्या पूजेसाठी बिल्वपत्रही ठेवावे. तर अशा प्रकारे आपण शिवमहापुराणातील हे पाच रहस्यमय उपाय जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा आणि आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.